अवकाळी पावसामुळे झालेल्या शेती नुकसानीची भरपाई शेतकऱ्यांना द्या, बिरसा फायटर्स संघटनेची मागणी. शहादा तळोदा प्रतिनिधी, नंदुरबार जिल्ह्यात चार मे ते बारा मे दोन हजार पंचवीस दरम्यान झालेल्या अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेती पिकांचे नुकसान झाले आहे. या नुकसानीची भरपाई शेतकऱ्यांना मिळावी यासाठी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेने शहादा व तळोदा येथील गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन दिले. शहादा येथे झालेल्या निवेदनादरम्यान संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, प्रभुदत्तनगरचे अरुण पावरा, लोहाराचे सुरेश पवार, रामदास मुसळदे हे उपस्थित होते. तर तळोदा येथे निवेदन देताना वनसिंग पटले, बिलीचापडा गाव अध्यक्ष किसन वसावे, तालुका सचिव हाना पटले आदी कार्यकर्ते सहभागी झाले होते. बिरसा फायटर्सच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की, अवकाळी पावसामुळे गहू, मका, हरभरा, कांदा यांसारख्या पिकांचे मोठे नुकसान झाले असून अनेक ठिकाणी धान्य भिजले आहे. त्यामुळे नुकसानग्रस्त भागात तात्काळ पाहणी करून पंचनामे करावेत आणि शेतकऱ्यांना पीक विमा योजनेंतर्गत भरपाई मिळावी, अशी संघटनेची मागणी आहे. शेतकऱ्यांवरील संकट लक्षात घेता प्रशासनाने त्वरित उपाययोजना कराव्यात, अन्यथा आंदोलनाचा इशाराही यावेळी देण्यात आला. Lokseva News चोवीस तास, आपलं चॅनल आपला आवाज.